बातमीचे प्रायोजक ICSD institute.
आज दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी PM Shri केंद्रीय विद्यालय संघटन सोलापूर येथे ध्वजारोहण करण्यात आले. केंद्रीय विद्यालय सोलापूरचे नावलौकिक करणारी कुमारी वंशिका चुंगीवडियार, इयत्ता नववीत शिकत असणारी विद्यार्थिनी हिने राष्ट्रीय जलतरण महासंघाच्या मान्यतेने मध्य प्रदेश जलतरण संघटना व इंदौर जिल्हा जलतरण संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 7 ते 10 जुलै 2024 या कालावधीत आयोजित करण्यात आलेल्या इंदौर येथे सुरू असलेल्या 40 सब ज्युनियर व 50च्या ज्युनियर राष्ट्रीय जलतरण अजिंक्यपद स्पर्धेत डायव्हिंग या प्रकारात महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केले असून 17 वर्षाखालील वयोगटात डायव्हिंग प्रकारांमध्ये हाय बोर्ड 176.35 गुण व स्प्रिंग बोर्डमध्ये 192.17 गुण प्राप्त करून दोन रौप्य पदकांची कमाई केली आहे. कुमारी वंशिका हिला आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक श्रीकांत शेटे यांचे मार्गदर्शन लाभत आहे. कुमारी वंशिका हिची आजपर्यंतची कामगिरी. वंशिका हिने डायव्हिंग या प्रकारात शालेय व फेडरेशनच्या वतीने आयोजित स्प्रिंग बोर्ड हायबोर्डमध्ये राष्ट्रीय पातळीवर 10 सुवर्ण, 4 रौप्य व 1 कांस्य पदक पटकावली आहे.
तसेच राज्यस्तरीय स्पर्धेत 12 सुवर्ण, 2 रौप्य पदकांची कमाई केली आहे. राष्ट्रीय जलतरण स्पर्धेत विजय प्राप्त केल्याबद्दल केंद्रीय विद्यालयाचे मुख्याध्यापक उमाकांत जोशी, प्रमुख अतिथी सौ हेम शर्मा, साबिया शेख व क्रीडा शिक्षक अखिल शेख, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस भीमराव बाळगे, राष्ट्रीय किक बॉक्सिंगचे पंच इकबाल शेख, जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार, क्रीडा अधिकारी सत्येश जाधव, गणेश पवार, कराटे प्रशिक्षक मनोज बाळगे यांनी अभिनंदन केले आहे.